दोरी झिजून गेली. लगेच बाळासाहेब उठले आणि म्हणाले, कुठे दोरी झिजून गेली? नाही साहेब, सगळं ऐका पुढे बोललो. दोरी झिजून गेली तरी बाणाचा कणा ताठ आहे. येतात किती जातात किती ही तर महासागराची लाट आहे. वाघाच्या डरकाळीवर अजून महाराष्ट्र तरतो आहे. विधान भवनावर पुन्हा एकदा भगवा वाट बघतो आहे, भगवा वाट बघतो. शाबास पट्ट्या बोलले. त्याच्यानंतर प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या त्यावरची वात्रटिका आहे. भारताच्या इतिहासाला नवी दिशा आज आली. दिल्लीच्या तख्तावर शिवरायांची सून आरूढ झाली. मराठी प्रतिभेने दिल्ली आता झगमगते आहे. मराठी प्रतिभेने दिल्ली आता झगमगते आहे. पंतप्रधान पदाची खुर्ची सुद्धा मराठ्यांची वाट बघते आहे, मराठ्यांची वाट बघते. आता आई ही कविता सादर करतो. आई श्रीमंताची असो गरिबाची असो आई, आई श्रीमंताची असो गरिबाची असो आई, पशुमध्येही असतो तिचा सतत वावर, आबाळालाही झाकतो तिच्या मायेचा पदर, तिच्या मायेचा पदर. आई आई मायेचा जिव्हाळा, आई त्यागाची ग खान, आत्मा ईश्वराचा वास, माये किती ती महान. आई मायेचा जिव्हाळा, आई त्यागाची ग खान, आत्मा ईश्वराचा वास, माये किती ती महान. जिच्या स्पर्शाने पायाच्या दुःख सारी पळतात, पाठीवर हात तिचा दुःख गाणही गातात. बाळ जेवता हातान आई त्याचा घास होई, गोड बोबड्या शब्दाने अंगाई ही त्याला गाई. बाळ जेवता हातान आई त्याचा घास होई, गोड बोबड्या शब्दान अंगाई ही त्याला गाई. वाट चुकता वासरू गाये त्याला वाट दावी, अशा पशु नाही सुद्धा आई आपुली वाटावी. आज डॉक्टर ही आई, शाळेमध्ये गुरु आई, कुठ कुठ नाही आई अशी इथं जागा नाही. बाहे कारल्याचा वेल आत आंबा तोर साळ, फणस तो कोकणचा आई सारखा मधाळ, आई नसता घरात घर सुन सुन वाटे, तिची याद मनी येता उरी बोचतात काटे. घराचेच सुख आई तरी त्याचे दुःख आई, चार भिंतीची ओळख आई विना कोणा नाही. कधी निरोप ती घेई घर उदास ते होई, बाळा अंगाई गाण्याला आता कुणी जगी नाही, आता कुणी जगी नाही, आता कुणी जगी नाही. धन्यवाद सर.